चिकलठाणा येथे आमदार हरिभाऊ बागडे यांच्या विकास निधीतून साकारण्यात आलेल्या क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुनराकृती पुतळ्याचं अनावरण आज माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे, आमदार अतुल सावे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी हरिभाऊ बागडे यांना आयोजन समितीच्या वतीनं क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचं निवेदन देण्यात आलं. यावर हरिभाऊ बागडे बोलताना म्हणाले की, क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देण्याजोगे निश्चितच मोठे काम आहे. त्या दृष्टीनं भविष्यात क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी आयोजन समितीला दिली. तर नामदार अतुलजी सावे यांनी उपस्थितांना क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जीवनात प्रेरणा घेऊन त्यांच्याप्रमाणे आपण सर्वजण काही अंशी जीवन मार्गक्रमण कराल, अशी आशा व्यक्त केली. याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, भगवान बापू घडामोडे, राजू शिंदे, अनुराधाताई चव्हाण, बापूसाहेब दहीहंडे, पुंडलिकराव अंबोरे, किसन ठुबे, गणेश दहीहंडे, मदनराव नवपुते, जगन्नाथ रिठे, दीपक खोतकर, संजय चौधरी, चंदन साळवे, सुनील नाडे, रवी कावडे, अमोल नवपुते, मारुती धोत्रे, बळीराम कदम, सुनील जगताप, एल. एम. पवार, ज्योतिताई नाडे, भागुताई शिरसाट, सरोजताई नवपुते, मुसा पटेल, भागीनाथ नवपुते, मारुती धोत्रे, भाऊसाहेब दहीहंडे स्मारक समितीचे अध्यक्ष बाळू नवपुते, सतीश गाजरे, संजय डोळस, रावसाहेब गाजरे यांच्यासह सर्व स्मारक समिती पदाधिकारी आणि स्मारकासाठी जागा उपलब्ध करून दिलेल्या द्वारकेश मार्केटचे सर्व व्यापारी बंधू, मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, पंचक्रोशीतील मंडळी उपस्थित होते. नंदकुमार हापत, AINnews, Phulambri.